विण दोघातली तुटेना. पुढील भागामध्ये मल्लिका ड्रायव्हरला म्हणते, चल ना पटकन, तू जर गाडी फास्ट चालवली नाही तर तुला कामावरून काढून टाकील. अर्पिता म्हणते, मॉम याच्यापेक्षा अजून फास्ट गेलो ना तर आपला ॲक्सिडेंट होईल. मल्लिका म्हणते, आणि वेळेवर पोचलो नाही ना तर आपण तोंडावर पडू. अर्पिता म्हणते, स्वानंदीच्या आईने तोंड तर उघडलं नसेल ना? त्याने स्वानंदीला काही सांगितलं तर नसेल ना? मल्लिका म्हणते, तसं झालं असेल तर सगळंच संपणार, पण मला नाही वाटत ती बाई तोंड उघडेल, कारण ती पैशाला खूप हावरट आहे. पण स्वानंदी तिचीच मुलगी म्हणा, ती पण एवढी हट्टी ना, एखाद्या गोष्टीच्या मागे लागली ना तर त्याचा पुरेपूर पाठलाग करते. सुष्मिता आदिराच्या समोर जात म्हणते, मॉमनी सांगितलं म्हणून मी केलं, प्लीज ट्रस्ट मी, माझं ऐक. पण आदिरा मात्र तिच्या एक कानाखाली देते. हे बघून रोहनला खूप राग येतो. तो म्हणतो, आदिरा हे काय करतेस तू? समोर म्हणतो, आदिरा स्टॉप it. Adira म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझा संसार मोडायची? मी तुला माझ्या लहान बहिणीसारखं जीव लावलं आणि तू काय केलंस? तुझ्या आईच्या सांगण्यावरून सह्या केल्या, आमचा संसार मोडायला निघाली. अगं तुला कळतंय का तू काय करून ठेवलंय? तुझ्यामुळे आणि तुझ्या आईमुळे मी रोवर नको नको ते आरोप केले. माझा माझ्या प्रेमावरचा विश्वास उडाला. काय गं हे करून तुला काय मिळालं? समोर म्हणतो, आदिरा तू शांत हो. स्वानंदी म्हणते, आदिरा मला मान्य आहे, सुष्मी खूप मोठी चूक केली, पण माझ्यावर विश्वास ठेव. अगं ह्यामध्ये हिची काहीच चूक नाही. समोर म्हणतो, हिची काही चूक नाही? तुम्ही असं कसं बोलू शकता? अहो हिने डिवोर्स पेपरवर धडधडीत सह्या केल्या, रोहन आणि अधिराचा संसार मोडायला निघाली आणि तुम्ही काय बोलताय तिची काहीच चूक नाही. तुम्ही काय बोलताय तुमच्या तुम्हाला तरी कळतंय का? स्वानंदी म्हणते, हो मला कळतंय तुमचा राग, पण अहो हे सगळं करायला हिला भाग पाडलंय. समोर म्हणतो, कुणी भाग पाडलंय? तुमच्या आईनेच ना? त्या लाख सांगतील हो, पण हिला कळायला हवं ना. मला एक सांगा, ह्या दोघांचं लग्न ठरलं, आपलं लग्न ठरलं त्यावेळेस तर तुमच्या आई खूप आनंदित होत्या. माझ्यासारखा जावई मिळाला, आदिरासारखी सून मिळाली, मी खूप नशिबाने, मला राजवाड्यांसारखा जावई मिळाला. मग आता काय झालं? कशासाठी हे सगळं? पैशासाठी ना? मी देतो पैसे, बोला किती पैसे पाहिजे? आता स्वानंदी नाही म्हणून मान हलवते आणि म्हणते, मला माहिती आहे माझ्या आईचं चुकलं, पण तिला लालच दाखवली ते दुसरंच कोणीतरी. आता मात्र आदिरा आणि समर शॉक होतात आणि म्हणतात, दुसरं कोणीतरी म्हणजे? पण आता स्वानंदीला आठवतं बाबांचं बोलणं. हे बघ नंदू, तू अजिबात घाई करू नको. तू घाई केली की तूच तोंडावर पडशील. सत्य एवढं सोपं नसतं. अगं विचार कर, ती बाई एवढं सगळं करू शकते तर तुझं सत्य कधी उधळून लावू शकते. स्वानंदी म्हणते, काहीच नाही, प्लीज मला थोडा वेळ द्या, मी पुराव्यासहित सगळं सत्य तुमच्यासमोर आणेल. आदिरा म्हणते, काय म्हणायचं आहे तुला? कोण आहे याच्या पाठीमागे? स्वानंदी म्हणते, ते आत्ता नाही सांगू शकत. आता तेवढ्यात अर्पिता आणि मलिका येतात.
स्वानंदी म्हणते, प्लीज माझी एक रिक्वेस्ट आहे की या गोंधळाबद्दल प्लीज कुणाला काही सांगू नका, नाहीतर सत्य आपल्यापासून खूप लांब जाईल. प्लीज आदिरा, प्लीज राजवाडे. आता मात्र मलिका आणि अर्पिता येतात. मलिका म्हणते, डॉल डॉल कशी आहेस तू? आता मलिकाचं नाटक सुरू होतं, पण आदिरा म्हणते, मॉम मी बरी आहे. मलिका म्हणते, तुम्ही सगळे इथे काय भेटले? अगं स्वानंदी, आपल्या घरी यायचं, घरी भेटायचं, बाहेर भेटायची काय गरज होती? समर म्हणतो, नाही काकू, ते असंच. मलिका म्हणते, रोहन कसा आहेस तू? आता मात्र ती एवढी नाटक करत असते की सगळे तिच्याकडं शॉकून बघत असतात. स्वानंदी रोहनला मात्र खूप राग येतो, पण मलिकाला वाटत असतं बरं झालं आपण वेळेवर पोचलो. ती ती समर निघायचं. समर म्हणतो, हो काकू. अर्पिता म्हणते, आदिरा तू का भेटलीस याला? अगं तुला कळत नाही का, ह्याला नको आहे तू. आदिरा म्हणते, प्लीज ताई, हे बघ ह्या विषयावर मला काही बोलायचं नाही. आता मात्र समर आणि आदिरा स्वानंदीला साथ देत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.